श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 9 ऑगस्टला आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या दिवशी ही नागपंचमीची कहाणी ऐकल्यामुळे तुमच्या आयुष्यात सुख समाधान येणार आहे. त्याचबरोबर आयुष्यातील सर्व संकटे अडचणी दूर होऊन इच्छा पूर्ण होणार आहेत. तर नागपंचमीच्या दिवशी आवर्जून ही शेतकन्येची कहाणी ऐका. आटपाट नगर होते. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला की नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळाचं जी नागाची नागकुळ होती तिचा नागाचा फळा लागला आणि लवकरच ती मेली. काही वेळाने नागिन आली. आपले वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही, पिले नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नांगर रक्ताने भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या नांगराने माझी पिल्लं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडली. पुढं तिला ते समजलं की ह्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावात मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईने पाटावर नाग नागिन 9 नागकुळी काढली आहे. त्याची पूजा केली आहे. डोळे मिटून प्रार्थना करत आहे. तो ही नागिन तिथे पोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदात लोळली. मग ती उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतके म्हटल्यावर तिचे डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई विचारी भिवू लागली. नागिन म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. तो एक ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्या इतकी भक्तीने पूजत आहे, आपले व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणले आहे, हे चांगले नाही. असं म्हणून तिला तिच्या बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली, वाईट वाटले. तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं.
ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसे जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसे करावे? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की तिथे काही झाले नाही. निदान नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, इतके तरी पाळावे. नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला होवो. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरा संपूर्ण सफल.